तुम्ही?
काय?
तुमचं हसणं तुमचं हसणंच एवढं सुंदर आहे, तुम्ही किती सुंदर असाल.
तेच म्हणले ना, जर खऱ्यात खरं खरं हसले ना तर तुम्ही मोबाईल सोडून पळून जाणार.
होय. काही नाही होणार.
जेवण झालं? म्हणजे तुम्ही बॅचलर राहता का असंच फॅमिली सोबत?
बॅचलर.
बॅचलर असतं, मग जेवण कसं करता, बनवून खाता?
जेवण बाहेरच पाहिजे.
हां.
हं.
हम्म, म्हणजे कसं असतं जेवण, चांगलं असतं का मेसचं?
नाही ना.
हम्म.
काहीतरी करावं लागेल आता.
हम्म.
मग आपली फ्रेंडशिप झाली की मग तुमच्याकडे येईन ना.
फ्रेंडशिप झाल्यावर माझ्याकडे जेवायला?
जेवण करण्यासाठी जेवण करण्यासाठी येईन ना.
असं का?
हा ना.